Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
हनुमान कोळीवाडा गावाचा पुनर्वसनाचा प्रश्न सुटत नसल्याने शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटना जेएनपीटीचे चॅनल बंद करून करणार प्राणत्याग आंदोलन. 15 ऑगस्ट 2024 रोजी चॅनल बंदचे आयोजन. 38 वर्षांहून जास्त पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित. वर्षानुवर्ष प्रश्न सुटत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील हनुमान कोळीवाडा गावातील ग्रामस्थांचा पुनर्वसनाचा प्रश्न 38 वर्षांपासून जास्त प्रलंबित असून आजपर्यंत अनेक वेळा शासकीय पत्रव्यवहार, अर्ज, निवेदने, कायदेशीर लोकशाही मार्गाने शांततेच्या मार्गाने आंदोलन, उपोषण करूनही हनुमान कोळीवाडा प्रकल्पग्रस्तांना न्याय न मिळाल्याने हनुमान कोळीवाडा ग्रामस्थ प्रकल्पग्रस्त आपल्या न्याय हक्कासाठी आक्रमक झाले आहेत. आपल्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी व शासनाचे या महत्त्वाच्या व गंभीर समस्येकडे लक्ष वेधून घेण्यासाठी दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी हनुमान कोळीवाडा विस्थापित महिला संघटनेने जेएनपीटीचे अरबी समुद्रातील चॅनल समुद्रातील येण्या जाण्याचा मार्ग बंद करून प्राणत्याग करण्याचा इशारा जिल्हाधिकारी रायगड यांना एका पत्रव्यवहाराद्वारे दिला आहे. माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार कार्यालय उरण येथे एनएसपीटी विस्थापित शेवा कोळीवाडा पुनर्वसनाची कामे चालू करण्यासाठी बैठक आयोजित करावी, अन्यथा 15 ऑगस्ट 2024 रोजी जेएनपीटी चॅनल समुद्र मार्ग बंद करून संविधान घेऊन समुद्रात जीव देणार असा आक्रमक इशारा हनुमान कोळीवाडा प्रकल्पग्रस्त व ग्रामस्थांनी शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाला दिला आहे. हनुमान कोळीवाडा ग्रामस्थांचे पुनर्वसन 38 वर्षांहून जास्त काळ झाले प्रलंबित आहे. त्याची कारणे अनेक आहेत. जिल्हाधिकारी रायगड यांनी दिनांक 17/7/2024 रोजी नंतर बैठक घेणार असल्याचे लेखी कळवले होते, पण आजतागायत बैठक घेतलेली नाही. माननीय जिल्हाधिकारी यांनी एनएसपीटी प्रकल्प प्रस्तावित शेवा कोळीवाडा गावातील शेतकरी, बिगर शेतकरी 256 कुटुंबाचे दिनांक 12/11/1982 ते 12 मार्च 1987 मध्ये पायरी पायरीने शासनाचे मापदंडाने मंजूर असलेले पहिलेच पुनर्वसन कामाची विभागणी करून देण्यासाठी दिनांक 16 मे 2023 रोजी घेतलेल्या आढावा बैठकीत जेएनपीएला केंद्र सरकारची मंजुरी घेऊन येण्यासाठी एका महिन्याचा वेळ दिला होता. माननीय सचिव, बंदर विभाग, केंद्र सरकार, नवी दिल्ली यांना जेएनपीएने दुबार पुनर्वसन लिहिल्यामुळे एक वर्ष उलटून गेल्यावरही केंद्र सरकारची मंजुरी मिळाल्याचे दिसून येत नाही. माननीय जिल्हाधिकारी यांनीही पहिलेच पुनर्वसन करत असल्याचा आणि मौजे बोरीपाखाडी येथे पूर्वी 17.28 हेक्टर जमीन दिली नसल्याचा सत्य वस्तुनिष्ठ अहवाल थेट माननीय सचिव, बंदर विभाग, केंद्र सरकार यांना आजतागायत दिलेला नाही. राजकीय पक्षविरहित विस्थापितांनी जेएनपीए विरोधात केलेल्या आंदोलनाचे वेळी जेएनपीएने दिनांक 2 डिसेंबर 2023 रोजी माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांनी माननीय श्री सर्बानंद सोनोवाल साहेब केंद्रीय बंदर मंत्री यांनी दूरध्वनीवरून शेवा हनुमान कोळीवाडा गावचे पुनर्वसनाची जागा व खर्चाला मंजुरी दिल्याचे लेखी दिलेले आहे. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी आजतागायत सत्य वस्तुजन्य पुरावे देऊन माननीय सचिव केंद्रीय बंदर विभाग यांना थेट लेखी पत्र व्यवहार केलेला नाही, म्हणून माननीय सचिव केंद्रीय बंदर विभाग यांनी पुनर्वसनाला लेखी मंजुरी आजतागायत पाठवलेली नाही. माननीय श्री सर्बानंद सोनोवाल साहेब, केंद्रीय बंदर मंत्री यांनी दिनांक 15/12/2023 रोजी पत्रात मौजे बोरी पाखाडी उरण येथील 17 हेक्टर पूर्वी दिलेली जमीन जेएनपीटीला परत करण्याचे अटीवर शेवा कोळीवाडा पुनर्वसनाला जेएनपीटी जेएनपीएचे विकसित जमीन व रक्कम देण्यास मंजुरी दिली आहे. ती मंजुरी जेएनपीएने दिनांक 3 जानेवारी 2024 रोजीच्या पत्राने माननीय जिल्हाधिकारी यांना देऊन पुनर्वसनाचे काम चालू करण्यास कळविले आहे. जेएनपीएने दिनांक 11/12/2023 रोजीचे पत्राने NSPT प्रकल्पबाधित शेवा हनुमान कोळीवाडा गावातील 256 विस्थापित कुटुंबाचे पहिलेच पुनर्वसन करण्यासाठी जेएनपीएने कामगार वसाहतीला लागून दिलेल्या विकसित जमिनीत जेएनपीएने 256 भूखंडाचा नकाशा तयार करून माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी पुनर्वसनाचे पारदर्शकपणे तात्काळ काम चालू केलेले नाही अथवा दिरंगाईचे खरे कारण माननीय जिल्हाधिकारी सांगत नाही. जेएनपीएने दिनांक 11 फेब्रुवारी 2021 रोजी माननीय जिल्हाधिकारी रायगडचे बँक ऑफ महाराष्ट्राचे अलिबाग शाखेत शेवा कोळीवाडा पुनर्वसनासाठी आगाऊ रुपये 5.69 करोड रक्कम जमा केली आहे. ती रक्कम माननीय जिल्हाधिकारी यांच्या हातात आहे. माननीय सहाय्यक गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी यांनी दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी ग्रामपंचायत अधिनियम कलम 4 अन्वये ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा हिची स्थापना केली नसल्याने तिचे कलम 145 नुसार विसर्जन करण्याबाबत आणि ग्राम विकास विभागाची दिनांक 1 फेब्रुवारी 1995 रोजीची हनुमान कोळीवाडा आणि तालुक्यातील प्रसिद्ध केलेली महसुली गावाची अधिसूचना रद्द करण्याबाबत सत्य चौकशी अहवाल दिला आहे. तरीही मात्र मुद्दामून जाणून बुजून केंद्र व महाराष्ट्र शासनाने हनुमान कोळीवाड्याचा पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित ठेवला आहे. शासकीय उदासीनतेमुळे ह्या सर्व समस्या उद्भवत आहेत. या सर्व समस्यांना केंद्र व महाराष्ट्र राज्य सरकार जबाबदार असल्याचे ग्रामस्थांनी व प्रकल्पग्रस्तांनी सांगितले. हनुमान कोळीवाडा प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांच्या मागण्या खालीलप्रमाणे: सागरी पोलीस ठाणे मोरा यांना FIR number 14 तारीख 21/11/2023, FIR number 3 तारीख 1 मे 2023, FIR number 4 तारीख 26 फेब्रुवारी 2021 विस्थापितांवर नोंदलेले सामाजिक गुन्हे मागे घेण्याचा आदेश द्यावा. ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 4 अन्वये ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा हिची स्थापना केली नसल्याने तिचे कलम 145 नुसार विसर्जन करून संक्रमण शिबिर महसूलचा प्रमुख माननीय जिल्हाधिकारी रायगडने घ्यावे. ग्रामविकास आणि जलसंधारण विभाग यांनी दिनांक 1 फेब्रुवारी 1995 रोजीच्या अधिसूचनेत अपराध क्रमांक 228 वर हनुमान कोळीवाडा हे रायगड जिल्ह्यात उरण तालुक्यात महसुली गाव प्रसिद्ध केलेले आहे. ती अधिसूचना माननीय जिल्हाधिकारी रायगडने रद्द करावी.
माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी दिनांक 16 मे 2023 रोजी एनएसपीटी प्रकल्प बाधित शेवा हनुमान कोळीवाडा गावातील 256 विस्थापित कुटुंबांचे पहिलेच पुनर्वसन करण्यासाठी जेएनपीएने कामगार वसाहतीला लागून दिलेल्या विकसित जमिनीत जेएनपीएने 256 भूखंडाची आखणी केलेली आहे. त्यांचे व नागरी सुविधेचे गाव नमुना नंबर सातबारा तात्काळ द्या. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी संक्रमण शिबिरातील सर्व संपत्तीची चालू बाजारभावानुसार नुकसान भरपाई द्यावी. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी सन 1989 पासून जेएनपीएला शेवा कोळीवाडा बेटावरील संपत्तीच्या मिळणाऱ्या भुई भाड्यातील 25% हिस्सा प्रत्येक विस्थापित कुटुंबांना द्यावा. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी जेएनपीएने कामगार वसाहतीला लागून दिलेल्या विकसित जमिनीत नागरी सुविधेची कामे तात्काळ सुरू करावीत. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी जेएनपीएने दिनांक 12/11/1982 रोजी दिलेल्या हमीनुसार शिक्षण प्रशिक्षण देऊन विस्थापित कुटुंबास जेएनपीए प्रकल्पात रोटीसाठी नोकऱ्या दिलेल्या नाहीत. त्या बदल्यात जेएनपीए जेएनपीटी वर्ग 3च्या पदाचा 35 वर्षांचा पगार एक रकमी द्यावा. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी शेवा हद्दीत मासेमारी जमिनीत सुरू असलेल्या जेएनपीएच्या एक्सटेन्शन प्रकल्पाच्या अनेक कंपन्यांच्या सर्व कामाचे पोट ठेके द्यावेत. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी जेएनपीएने शेवा कोळीवाडा बेटावर बांधकाम केलेल्या सर्व संपदेचा कर घरपट्टी द्यावा. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी जेएनपीएने सीएसआर फंड विस्थापित शेवा कोळीवाडा गावाला द्यावा. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी गेली 39 वर्ष पुनर्वसन गावाचा त्रास व छळ केला आहे, त्या कालावधीची नुकसान भरपाई द्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.